Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत. मी आज आजची रेसिपी भाजी फुनके बनवत आहे, मुंगाच्या डाळीचे आणि पालकचे. डाळ एक वाटी, या वाटीने एक वाटी घेतलेली आहे. त्याला भिजू घातलेली आहे, भिजलेली आहे. आता हिला धुवून घेऊया. ही आहे डाळ आणि चाळणीनं गाळून घेतलेलं आहे पाणी. आता पॉटमध्ये घालत आहे. हे मस्त बारीक झालेलं आहे, पॉटमध्ये काढून घेत आहे. हे हे बघा, ही पालक अशी बारीक करून घेत आहे मी. मस्त अशी कापायची. एक टमाटर घेतलेला आहे, याची प्युरी काढूया आपण. दोन कांदे घेतलेले आहे, याची पण प्युरी काढूया. खोबऱ्याचा पेस्ट एक चम्मच घालत आहे. डाळ बारीक करून घेतलेली आहे. लसूण, अद्रक आणि जिऱ्याचा पेस्ट एक चम्मच घातलेला आहे चम्मचने. मिरचीचा पेस्ट एक चम्मच. आपल्याला थोडं तिखट लागत असेल तर दोन चम्मच घालायचे. थोडी कोथिंबीर घातलेली आहे, घेतली ही पण यामध्ये घातलेली आहे. पालक घातलेली आहे. मिरची पावडर कलरसाठी थोडी घातलेली आहे, अर्धा चम्मच, कारण पहिलेच हिरव्या मिरचीचा पेस्ट घातलेला आहे आपण. हळद अर्धा चम्मच, एक चम्मच गोडा मसाला काळा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, हिंग घातलेलं आहे. मी मिक्स करून घेत आहे पूर्ण. यामध्ये हे अशी भिजलेली डाळ यामध्ये मिक्स करून घेत आहे, कारण त्यांना कुरकुरीत टेस्ट येतात. कवर करून ठेवते आहे. आता आपण तिकडे ग्रेव्ही बनवूया. पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालत आहे. मी शेंगदाण्याचं तेल घालत, टेस्टी भाजी व्हावं म्हणून शेंगदाण्याच्या तेलाने खूप टेस्टी बनते. झालेलं आहे, त्यामध्ये लसूण, अद्रक, जिऱ्याचा पेस्ट घातलेला आहे.
यामध्ये खोबरा आणि धने याचा पेस्ट घातलेला आहे. यामध्ये धने पण मी हे केलेले आहे, बारीक केलेले आहे मिक्सरमध्ये खोबऱ्यासोबत. त्याला मस्त असं तेलामध्ये छान असं होऊ देणार. थोडं लालसर ब्राऊन कलर आला त्यावेळेस यामध्ये प्युरी आणि कांद्याची प्युरी घालायची. थोडा याला कलर आलेला आहे. यामध्ये कांद्याची प्युरी घातलेली आहे. बघा, ते छान होऊ द्यायचं, तेलामध्ये होऊ द्यायचं याला. त्याच वेळेस टेस्टी भाजी बनणार. आपण जर कच्चवट ठेवलं त्याची टेस्ट वेगळीच लागते, तेवढी टेस्ट नाही होत. त्याकरता इथे उभं राहूनच त्याला असं परतून परतून घेत राहायचं. असं वरती आलं, मसाला छान झालेला आहे. आता यामध्ये टमाटरची प्युरी घालत आहे. एक टमाटरची प्युरी बनवली होती, ती घातली आणि त्याला मस्त हे पूर्ण असं मिक्स करून घेत आहे. मसाले घालत आहे. गरम मसाला दोन चम्मच, लाल बेडगी मिरचीचं पावडर, हिंग घालत आहे. याला पूर्ण असा मिक्स करून घेत आहे. तेलामध्ये हे सर्व मसाले होऊ द्यायचे. मध्ये डाळ बारीक केली होती, ते धुवून घेतलेलं आहे पॉट, ते घातलेलं आहे. वर करून ठेवत आहे. थोडा मसाले होऊ द्यायचे दोन मिनटं. दोन मिनटं याला कवर करते. कवर केलं होतं बघा, कसं तेल वरती आलं. यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. यामध्ये असं जेवढं आपल्याला ग्रेव्ही पातळ पाहिजे तेवढी पातळ करू शकतो. आता याला कवर करून ठेवते आहे, तोपर्यंत आपण भजे काढून घेऊया. कवर करून ठेवत आहे. पाच मिनटं गॅसवर ठेवलेली आहे. कढाई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. एवढ्याला असे एवढ्याला गोळे करून घ्यायचे. घेतलेले आता हे तळून घ्यायचे. गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे घालत आहे मी. कमी गॅसवर पहिले तेल गरम होऊ द्यायचं, नंतर गॅस कमी करायचा, म्हणजे आतमधून पण तो ते शिजून येणार.
असे मस्त याला परतून असं घ्यायचं. असं याला दोन मिनटं असा कलर आलेला आहे. अधिक दोन मिनटं मी यामध्ये होऊ देणार. तर याला घेत आहे. तळून झालेले आहे. आता याला ग्रेव्हीमध्ये सोडूया. तयार आहे. आहे छान ग्रेव्ही तयार आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालत आहे. ग्रेव्ही रेडी आहे. त्यामध्ये हे भजे. आता हे आपली भाजी तयार आहे. आता काढून घेऊया. बघा, भाजी रेडी आहे, तयार झालेली आहे, मस्त टेस्टी झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.